सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
आनंदी शाळेच्या माध्यमातून वर्षानुवर्ष शिक्षणापासून वंचित दलितांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम होतं. या समाजातील गुणवत्ता एक दिवस देशपातळीवर चमकल्याशिवाय राहणार नाही. श्रीमान योगी फाउंडेशनचे हे कदाचित देशातलं पहिलंच काम असेल, असा विश्वास ज्येष्ठ विचारवंत, लेखक आणि समाजसेवक पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी व्यक्त केला. समाजातील वंचित आणि गरजू मुलांना शिक्षण, संस्कार आणि संधी देण्याच्या ध्येयानं श्रीमान योगी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या आनंदी शाळेच्या नूतन जागेतील वास्तूचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. प्रभुणे यांनी सांगितलं, आनंदी शाळेमध्ये शिक्षणासोबत कौशल्य प्रशिक्षणाचे धडे द्यावेत. त्यामुळं इथले विद्यार्थी राज्यासह देशात नाव कमावतील. अशा प्रकारच्या शाळा प्रत्येक पालिका, महापालिका क्षेत्रात उभ्या राहणं आवश्यक आहे. तसंच अशा लोकांना सर्वांनी हातभार लावणं ही काळाची गरज आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी आनंदी शाळेतील विद्यार्थ्यांना माझ्या वतीनं गणवेश, खेळाचं साहित्य आणि सुसज्ज ग्रंथालय यासाठी मदत करणार आहे. आमदार फंड, महापालिकेकडून याचा पाठपुरावा झाला असता, पण या प्रक्रियेला विलंब होईल. त्यामुळं श्रीमान योगी फाउंडेशननं साहित्य खरेदी करावं, त्याचं बिल अदा करण्याची जबाबदारी माझी राहील, अशी ग्वाही दिली. प्रारंभी वर्गखोलीचे फीत सोडून उद्घाटन झालं. यानंतर सरस्वती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. प्रास्ताविक प्रमोद सपाटे यांनी केलं. सूत्रसंचालन रोहिणी परीट यांनी केलं. उद्घाटन सोहळ्याला माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, इचलकरंजी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद ढवळे, सुनील नवाल, राजेंद्र राशीनकर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह डॉक्टर राजेश पवार, शेखर शहा, नरेंद्र कुलकर्णी, लक्ष्मी सपाटे यांसह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कौशिक मराठे, प्रमोद सपाटे, माधुरी लोले, रोहिणी परीट, स्नेहा मराठे, प्राजक्ता कुलकर्णी, गणेश शिंदे, अशोक जाधव, नीलकंठ गोसावी, राधेश्याम व्यास, आदित्य मराठे, विनायक माळी, श्यामजी काबरा, महावीर भन्साली, इराण्णा सिंहासने, अर्चना रानडे यांच्यासह फाउंडेशनच्या सदस्यांनी योगदान दिलं.